नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे प्रचंड प्रमाणामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्या सर्व बाधितांसाठी, त्या सर्व शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने एक मदत package जाहीर केलेलं आहे. एक विशेष मदत package, एक Relief Package जाहीर केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रसारमाध्यमांसमोर येऊन या package ची घोषणा केली होती. त्याच संदर्भातील हा GR Maharashtra शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. कुठल्या जिल्ह्यांना, कुठल्या तालुक्यांना आणि किती प्रमाणामध्ये ही Relief Package आहे, किती सवलत आहे, काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या GRच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण पाहू शकता महसूल, महाराष्ट्र शासनाचा जो काही महसूल विभाग आहे, महसूल व वन विभाग या अंतर्गत 9 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR निर्गमित झाला आणि हा GR राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष package जाहीर करण्याच्या संदर्भातील हा आपण पाहू शकता. मित्रांनो, राज्यामध्ये 253 तालुक्यांमध्ये हा प्रचंड नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीमुळं शेतीचं नुकसान झालेलं आहे, जमीन खरडून गेलेली आहे, विहिरींचं नुकसान झालेलं आहे, मनुष्य आणि पशुहानी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे, घरांची पडझड झालेली आहे, घरातील वस्तू साहित्य नुकसान झालेलं आहे, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचंही खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अशा 253 तालुक्यात अतिवृष्टी व पुरामुळे बाधित म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. त्यांची यादीही आपण ते कोणते तालुके आहेत आपण पाहूयात, ज्या तालुक्यांना हे विशेष package किंवा आर्थिक मदत मिळणार आहेत. आता ही आर्थिक मदत कुणाला कशी कशी मिळणार आहे या 253 तालुक्यातील विशेष जे काही आपत्ती बाधक आहेत त्यांच्यासाठी आपण पाहू शकता. आपत्तीग्रस्त मृत व्यक्तीला, म्हणजे ह्या पावसामध्ये एखादी व्यक्ती मृत पावली असेल तर त्या मृत व्यक्तीच्या वारसांना 4 लाख रुपये भेटणार आहेत. या आपत्ती परिस्थितीमुळे किंवा पूरजन्य किंवा अतिवृष्टीमुळे एखाद्या जर कोणाचं डोळे निकामी झालं असेल किंवा विशेष हानी झाली असेल तर त्याला 40 ते 60% इतकं अपंगत्व आलं असेल डोळे निकामी झाल्यानंतर, तर त्याला 74,000 रुपये भेटणार आहेत आणि 60%पेक्षा जास्त असेल तर 2.5 लाख रुपये भेटणार आहेत. जखमी व्यक्ती जर इस्पितळात दाखल झाली असेल आणि एक आठवड्यापेक्षा जास्त अधिक कालावधी असेल तर त्याला जवळपास 16,000 रुपये भेटणार आहेत आणि एक आठवड्यापेक्षा कमी असेल तर त्याला 5,400. समजा आता पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरांसाठी त्यांनी मदत जाहीर केलेली आहे. तर पूर्ण त्या पक्क्या आणि कच्च्या घरांसाठी सपाट भागात असेल तर 1,20,000 रुपये आणि डोंगराळ भागात असेल तर 1,30,000 इतकी मदत जाहीर केलेली आहे. अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी, म्हणजे जे घर अंशतः पडझड झाले, नुकसान झाले त्यांच्यासाठी ही 6,500 पक्क्या घरासाठी आणि 4,000 कच्च्या घरांसाठी. झोपडीसाठी त्यांनी ही झोपडीचं नुकसान झालेलं असेल शेतकऱ्यांच्या किंवा नागरिकांच्या तर त्याला 8,000 रुपये मदत दिलेली आहे. आता खूप महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचं चालू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण पाहू शकता, गोठ्याचं जर नुकसान झालेलं असेल तर 3,000 रुपये इतकी मदत भेटणार आहे. मृत जनावरांसाठी आपले शेतकरी बांधवाचे अनेक जनावरे मृत झालेले आहेत, मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्यासाठी package जाहीर केलेलं आहे. दुधाळ जनावर जर असतील तर 37,500 रुपये प्रति जनावर इतकं भेटणार आहेत. आपण पाहू शकता. ओढकाम करणार असेल तर जवळपास त्याला 32,000 रुपये प्रति जनावर इतकं मिळणार आहे. लहान जनावर असेल तर त्याला 20,000 इतकं मिळणार आहे. शेळ्या मेंढ्यांसाठी प्रति 4,000 रुपये, म्हणजे एखादी शेळी मेंढी मृत पावली असेल तर 4,000 त्या शेळीला किंवा मेंढीला भेटणार आहेत. आणि कोंबडी असेल तर 100 रुपये कोंबडीला मिळणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि खूप वादाचा विषय ठरलेला की शेतपिकांच्या नुकसानीसाठी किती भेटणार आहे. तर शेतपिकांच्या नुकसानीसाठी आपण पाहू शकता इथं जिरायत पिकांसाठी सरळ सरळ दिलेलं आहे की 8,500 रुपये इतके 3 हेक्टरची मर्यादा वाढवलेली आहे. आपण पाहू शकता जिरायत पिकांसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर म्हणजे 3 हेक्टर इतकी मदत 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मिळू शकते. म्हणजे समजा एका शेतकऱ्याला 3 हेक्टर जमीन असेल तर 8,500 गुणिले 3 म्हणजे जी काय रक्कम होईल ती रक्कम 26,000 26,500, सॉरी 8 1 8, 8 2 16, 8 24, 25, हां 25,500 इतकी रक्कम मिळू शकते. आणि जे काही आश्वासित सिंचनाखालील जे काही पिके आहेत त्यांच्या म्हणजे जे काही बागायती पिके आहेत त्यांच्यासाठी 17,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरपर्यंत मर्यादा वाढवलेली आहे. म्हणजेच प्रति हेक्टर 17,500 ही बागायतीसाठी आणि जे काही बहुवार्षिक पिके आहेत त्यांच्यासाठी 22,500 आपण पाहू शकतात. 22,500 आणि 3 हेक्टरपर्यंत मर्यादा वाढवलेली आहे. सुरुवातीला 2 हेक्टरची मर्यादा होती आणि आता ही 3 हेक्टरची मर्यादा वाढवून जिरायती पिकांसाठी 8,500 प्रति हेक्टर असं दिलेलं आहे त्यांनी. आपण पाहू शकता सरळ सरळ घोषणेत आणि इथे थोडासा फरक जाणवतोय मित्रांनो, शेतकरी बांधवांनो. आणि बागायतीसाठी 17,000 इतकी मदत आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 इतकी 3 हेक्टरपर्यंत मदत असं त्यांनी सरळ सरळ दिलेलं आहे. शेतजमिनीचं नुकसान पण इथं जे झालेलं आहे त्या शेतजमिनीच्या नुकसानासाठी जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जमिनीवर गाळ काढण्यासाठी जवळपास 18,000 प्रति हेक्टर असं त्यांनी दिलेलं आहे. दरड कोसळणं किंवा जमीन खचणं, नदी पात्र वाहून जाणं, बदलणं यामुळे जे काही अल्प किंवा अत्यल्प भूधारक आहेत त्यांच्यासाठी 47,000 रुपये इतकी मदत दिलेली आहे. मत्स्य व्यवसायांसाठी पण इथं दिलेली आहे. मत्स्य व्यावसायिकाच्या बोटी दुरुस्ती आणि जाळी दुरुस्ती करण्यासाठी जे काय आहे त्या संदर्भात 6,000 रुपये बोटींसाठी दुरुस्ती करण्यासाठी दिलेली आहे. 15,000 दिले आहेत जर बोटी पूर्णतः नष्ट झालेली असेल तर, आणि 3,000 अंशतः जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी म्हणजे जे काय आपले मासे पकडणारे बांधव आहेत त्यांच्या जाळ्यांचं नुकसान झालं 3,000 आणि पूर्ण जाळं नष्ट झाले असेल तर 4,000 रुपये अशा प्रकारे मदत शासनाने जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर काही सवलती दिलेल्या आहेत. या सवलती आहेत जमीन महसुलात सवलत दिलेली आहे. सहकारी कर्जाचे पुनर्गठन तसेच शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुलीत म्हणजे वसुली 1 वर्षासाठी थांबवलेली आहे. तिमाही बिल विजात माफी केलेली आहे. परीक्षा शुल्कात माफी केलेली आहे. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफ केलेली आहे अशा शेतकरी बांधवांचे. आता कृषी संदर्भात खूप महत्त्वाचं जे काय रब्बी हंगाम आहे, त्या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी 10,000 प्रमाणे 3 हेक्टरपर्यंत ही मदत थेटपणे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जाईल असं सांगितलेलं आहे. म्हणजे 3 हेक्टरपर्यंत रब्बी हंगामासाठी ही मदत त्यांनी केलेली आहे, 10,000 प्रति हेक्टर ह्याप्रमाणे. आपण पाहू शकता पशुसंवर्धन पाहिलं की आपण कुठल्या कुठल्या गोष्टी, मोठे पशुधन, छोटे पशुधन, कुक्कुटपालन, मृत पावलेलं आपण वरील डिटेल पाहिलं. मत्स्य व्यवसाय असेल तरी पण जाळी, मत्स्यबीज, मत्स्यपोटी नुकसान पण ते देणार आहेत. त्याचबरोबर रोजगार हमी योजनेअंतर्गत पण काही त्यांनी मदत जाहीर केलेली आहे. जी काही अतिवृष्टी झाली त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनी चक्क खरडून गेलेल्या होत्या, त्या खरडून गेलेल्या जमिनीसाठी त्यांनी मदत जाहीर केलेली आहे. लागवड योग्य बनवण्यासाठी जी काही मनरेगा अंतर्गत या मदती व्यतिरिक्त मनरेगा अंतर्गत शेतकऱ्यांची जमीन लागवड योग्य नंतर आणखी बनवायचं आहे, त्यासाठी 3 लाख प्रति हेक्टर या मर्यादित 2 हेक्टरपर्यंत 5 लाख रुपये अनुदेय राहील. म्हणजे 3 लाख रुपये प्रति हेक्टर अशा जमिनीसाठी भेटेल जे काय खरडून गेलेले आहेत आणि 2 हेक्टरपर्यंत मदत भेटेल असं सांगितलेलं आहे मित्रांनो. आता विहिरींचं पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या विहिरींच्या नुकसानीसाठी आपण पाहू शकता ज्या काही बुजलेल्या सिंचित विहिरी आहेत त्यांचं काम दुरुस्त करण्यासाठी प्रतिविहीर 30,000 रुपये इतकी मदत जाहीर केलेली आहे. आपण पाहू शकता पायाभूत सुविधांसाठी ही 10,000 कोटीचं package जे काय आहे ते या संदर्भात जाहीर केलेलं आहे. ज्या काय विविध पायाभूत सुविधा आहेत, रस्ते, रोड यांच्यासाठी सगळ्या गोष्टींसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं eKYC, शेतकऱ्यांना जी काही eKYC आहे, ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झालेली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती जी काय आहे DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीनुसार जुळत असेल मदत मिळणे सुलभ होईल असं सांगितलेलं आहे. आणि DBTद्वारे मदत वितरणासाठी आवश्यक eKYC प्रक्रियेतून सूट देण्यात आलेली आहे. आपण सरळ सरळ पाहू शकता eKYCमधून सूट दिलेली आहे असं आपण पाहू शकता. परंतु त्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होणं गरजेचं आहे असंही आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झालेली आहे त्यांच्यासाठी ही सूट आहे, सर्वांसाठी नाही. त्यामुळे सर्वांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करून घेणं गरजेचं आहे. त्या ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी झाल्यावर ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC करणं गरजेचं आहे. मित्रांनो, गाफील राहू नका शेतकरी बांधवांनो, गाफील राहू नका. ॲग्रीस्टॅकवर लवकरात लवकर तुम्ही KYC करून घ्या अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचा जो काही रिलीफ package आहे तो रिलीफ package महाराष्ट्र शासनाने सर्व अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेला आहे. 253 तालुक्यांसाठी हा जाहीर केलेला आहे. आपण पाहू शकता हे लिस्ट दिलेली आहे. यवतमाळमधले 12 तालुके आहेत, आपण पाहू शकता. यवतमाळमधले वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरवडा, मारेगाव, आर्णी, घाटंगी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव असे हे तालुके आहेत. आता आपण अमरावतीमधील पाहू. अमरावतीमधील काही तालुके आहेत. अमरावतीमधील 6 तालुके आहेत. अमरावतीमध्ये आपण पाहू शकता धारणी, मोर्शी असेल, चांदूर बाजार असेल, अमरावती, चिखलदरा, नांदगाव, नांदगाव ख अशी 6 तालुके आहेत. वाशिममधले पण काही 3 तालुके आहेत त्यांनी दिलेले आहेत. कारंजा, मानोरा, वाशिम असे हे तालुके आहेत. बुलढाणामधील 9 तालुके आहेत, आपण पाहू शकता. बुलढाणामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मातोळा, खामगाव असे हे तालुके आहेत, आपण पाहू शकता. त्यानंतर अकोलामधील अकोट, अकोलामध्ये काही तालुके आहेत, अकोट, बार्शी टाकळी, त्यानंतर तेल्हारा असेल किंवा बाळापूर आणि पातूर असे 5 तालुके आहेत. चंद्रपूरमधील काही तालुके आहेत, आपण पाहू शकता. चंद्रपूरमधील 14 तालुके दिलेले आहेत, आपण पाहू शकता. सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोपरना, नागभीड, जिवती, गोडपिंपरी, पांभुर्णा आणि ब्रह्मपुरी असे तालुके आहेत, आपण पाहू शकता. वर्ध्यामधील समुद्रपूर, वर्धा, समुद्रपूर असेल, वर्धा असेल, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, करंजा असे तालुके आहेत. नागपूरमधील सावनेर, काटोल आहे, सावनेर आहे, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमेश्वर आणि नरखेड असे 12 तालुके आहेत, आपण पाहू शकता. भंडारामधील भंडारा, मोहोडी, तुमसर, पवनी आणि साकोली, लाखणी असे 6 तालुके आहेत, आपण पाहू शकता. त्याचबरोबर गोंदियामधील गोंदिया, तिरोडा, गोरगाव, मोर अर्जुनी, देवणी, सालकेसा, सडक अर्जुनी असे 7 तालुके दिलेले आहेत, आपण पाहू शकता. आपण आता गडचिरोलीमध्ये पाहू. गडचिरोलीमधील गडचिरोली असेल, धानोरा, कुरखेडा, कोचरी, तारमोसी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरगडा, सिरोंचा असे तालुके दिलेले आहेत. आपण गोंदिया पाहिलेलं आहे वाटतं बहुतेक. हां, आता आपण सोलापूरमधले पाहूया. सोलापूरमध्ये काही तालुके, सोलापूरमध्ये 11 तालुके आहेत. सोलापूरमध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर आणि मंगळवेढा अशा प्रकारे मदत जाहीर केलेली आहे. अहिल्यानगरमधील काही तालुके पाहू आपण. अहिल्यानगरमधील जवळपास 13 तालुके आहेत. अहिल्यामध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगमनेर या तालुक्यासाठी मदत जाहीर केलेली आहे. पुण्यामध्ये जे काय हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड असे 7 तालुक्यांसाठी मदत आहे. कोल्हापूरमधील गगनबावडा, चांदवड आणि पन्हाळा या तालुक्यांसाठी मदत जाहीर केलेली आहे. सातारामधील कोरेगाव, खटाव, माण यासाठी आहे. आपण पाहू शकता. सांगलीसाठी तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वटवा या गावांसाठी, या वाळवा सॉरी विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज आणि वाळवा या तालुक्यांसाठी, या 8 तालुक्यांसाठी मदत जाहीर केलेली आहे. आपण पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर नाशिकमधले काही तालुके आहेत ज्यांच्यासाठी मदत आहे. मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दांडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला या 15 तालुक्यांसाठी मदत जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर जळगावमधील मुक्ताईनगर असेल, पाचोरा असेल, जामनेर असेल, रावेर जिथं मी सध्या कार्यरत आहे, रावेर तहसील कार्यालयामध्ये मी महसूल सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. अशा या रावेर तालुक्यात ही मदत जाहीर होणार आहे. जळगाव जिल्ह्यातील 4 तालुके आपण पाहू शकता. नंदुरबारमधील शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा आणि अक्रणी या तालुक्यासाठी मदत जाहीर झालेली आहे. धाराशिव जो काही माझा, मी जे या धाराशिव जिल्ह्यामध्ये माझं घर आहे, शेत आहे, मी जिथं राहतो तो असं धाराशिव जिल्हा. तर धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परांडा, कळंब, वाशी आणि तुळजापूर अशा 8 तालुक्यासाठी मदत जाहीर झालेली आहे. मित्रांनो, धाराशिवचा एकदा आणखी एकदा सांगतो. धाराशिव जिल्ह्यातील जे काही 8 तालुके आहेत त्या 8 तालुक्यासाठी हे शासनाचं जे काही विशेष package आहे पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्तांच्यासाठी ते आपण पाहू शकता. उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परांडा, कळंब, वाशी आणि तुळजापूर म्हणजे जवळपास सर्वच तालुक्यांसाठी ही मदत जाहीर झालेली आहे धाराशिव जिल्ह्यातील. आता आपण पाहू शकता लातूरसाठी देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदनगर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाल, उदगीर, चाकूर अशा 10 तालुक्यांसाठी ही मदत जाहीर झालेली आहे. आपण आता परभणीचं पाहू. परभणीमध्ये परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा अशा 9 तालुक्यासाठी मदत जाहीर झालेली आहे. आता आपण पाहू हिंगोली. हिंगोलीमध्ये कळमनुरी, वसमत, औंढा, नागनाथ या 3 तालुक्यांसाठी मदत जाहीर झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरचं पाहूया आपण. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव आणि फुलंब्री अशा 9 तालुक्यांसाठी मदत जाहीर झालेली आहे.
जालनामध्ये आपण पाहूया. जालनामध्ये अंबड, जालना, घनसांगवी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद अशा 8 तालुक्यांसाठी मदत जाहीर झालेली आहे. बीडमध्ये पाहू शकता आपण. बीडमधील बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, परळी, वडवणी आणि केज अशा 11 तालुक्यांसाठी ही मदत जाहीर झालेली आहे, आपण पाहू शकता. त्याचबरोबर रायगडमध्ये आपण पाहूयात. आता रायगडमध्ये माणगाव, सुपाली, मसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन अशा 15 तालुक्यांसाठी मदत जाहीर झालेली आहे. आणि आता रत्नागिरीसाठी आपण पाहूया. रत्नागिरीसाठी दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरीच अशा 7 तालुक्यांसाठी मदत जाहीर झालेली आहे. ठाण्यासाठी मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण या 5 तालुक्यांसाठी आणि पालघरमधील पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा अशा 7 तालुक्यांसाठी, अशा जवळपास महाराष्ट्रातील 253 तालुक्यांसाठी अतिवृष्टी आणि पूरग्रस्त बाधितांसाठी ही विशेष package जाहीर झालेले आहे. मित्रांनो, हा GR आणि माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती मी तुमच्यासोबत घेऊन येत असतो. व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच तुम्ही चॅनल शेअर करा अशी मी विनंती करतो. आता इथंच थांबू. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद शेतकरी बांधव. जय हिंद, जय महाराष्ट्र.